असं नाही झालं पाहिजे. ह्याच्यातून उभं कसं राहणार? परत कशी ती स्ट्रॉंग बनणार? बनेल काय अशी याच्यानंतर परत तेवढीच जान्हवी, किलर किलर गर्ल?
किंवा तो मास तर कमी होईल ना, जे आतापर्यंत वागले ते.
काय मग आता हवा, फुग्यातली हवा संपली, मग फुग्याचा फायदा काय?
बनेल काय अशी याच्यानंतर परत?
फुगा तेवढा तेव्हाच सुंदर असतो ना जेव्हा त्याची हवा भरली जाते.
तेवढीच जान्हवी, किलर किलर गर्ल, नायट्रोजन किंवा तो मास तर कमी होईल ना, जे आतापर्यंत वागले.
नॉर्मल हवा रे. काय मग आता हवा, फुग्यातली हवा संपली, मग फुग्याचा फायदा
बनेल काय अशी याच्यानंतर परत?
फुगा तेवढा तेव्हाच सुंदर असतो ना जेव्हा त्याची हवा भरली जाते.
रात्री 9:15 वाजता.
किलर गर्ल,
जान्हवी, रितेश यांनी शिक्षा दिल्यामुळे आपल्याला जेलमध्ये राहणे बंधनकारक आहे. जान्हवी यांना बाथरूमचा वापर करायचा असल्यास केवळ गार्डन एरियातील बाथरूमचा वापर करण्यास परवानगी आहे, परंतु लिव्हिंग एरियाचे ब्लाइंड्स बंद असताना आपण इमर्जन्सी म्हणून
9:15 वाजता.
जान्हवी, रितेश यांनी शिक्षा दिल्यामुळे आपल्याला जेलमध्ये राहणे बंधनकारक आहे.
कॅप्टनची परवानगी घेऊन घराच्या मुख्य बाथरूमचा वापर करू शकता.
जान्हवी यांना बाथरूमचा वापर करायचा असल्यास केवळ गार्डन एरियातील बाथरूमचा वापर करण्यास परवानगी आहे, परंतु लिव्हिंग एरियाचे ब्लाइंड्स बंद असताना आपण इमर्जन्सी म्हणून कॅप्टनची परवानगी घेऊन घराच्या मुख्य बाथरूमचा वापर करू शकता.
बाथरूमचा वापर झाल्यावर त्वरित जेलमध्ये जाणे बंधनकारक आहे. बाथरूमचा वापर झाल्यावर बाथरूम एरियात थांबण्यास सक्त मनाई आहे. तसेच ज्या वेळेला लिव्हिंग एरियाचे ब्लाइंड्स बंद होतील आणि जेल उपलब्ध नसेल तेव्हा जान्हवी यांनी घरात.